झाला साहजिकच आहे सत्ताधारी पक्षाकडे पाचवी बहुमत आहे आणि त्याचा ते उपयोग किंवा दुरुपयोग करत आमचा याला नेमका विरोध कशाला आहे हे जेवढे जेवढे सदस्य आमच्याकडनं बोलले अनिल परब आहेत अभिजित आहेत सचिन अहिर आहेत आणखी कोण बोल होत तिघत जण बोलले यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे सरकारने म्हणजे आपण म्हणतो ना काय कन्या और नाही त्याच्यामध्ये फरक आहे तसं दिसत सांगताना ते सांगतात की नक्षलवादाचा सा बिमोड करायचा आहे दहशतवादाचा करायचा आहे परंतु या या बिलामध्ये जो मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये सुरुवातीला फक्त कडवी कडवी डावी विचारसरणी कडव्या डाव्या विचारसरणीला कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना आता आतापर्यंत कडवे वाल हा शब्द ऐकला होता कडव्या डाव्या हा शब्द प्रयोग पहिल्यांदा ऐकतोय डावा आणि उजव याच्यामधला नेमका आता आपल्याला फरक करण्याची आवश्यकता आहे साधारणपणे शिवसेना आणि त्यावेळेला भाजपा वगैरे आम्ही सोबत होतो आम्हाला उजव्या विचारसरणीचे म्हणायचे आणि आम्ही आहोत कारण आम्ही अं धर्म मानणारे आहोत सगळेच आणि सगळेच मला वाटतं धर्म मानणारे आहेत डावी विचारसरणी खरं म्हणजे डावा आणि उजवा करण्याची गरज नाही पण आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व समावेशकता आहे समानता सामाजिक न्याय व्यक्ती स्वातंत्र्य आणि मोदीजीनी सुद्धा सबका साथ सबका विकास म्हणजे ही डावी विचारसरणी हा परत त्यातून कळत नाही बिलावरती बोलताना जर देशविघातक शक्तींचा बिमोड करायचा असेल तर आम्हाला विचारण्याची गरज नाही आम्ही नक्कीच सरकार सोबत आहोत राहू आणि राहणार त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाहीये परंतु तुम्ही राजकीय हेतून प्रेरित जर का हे बिल आणत असाल आणि तसं त्याला वास येतोय कारण मी म्हणत तसं की याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद वगैरे वगैरे असं काही शब्दच नाहीये मात्र एक जो शब्द आहे मी तुम्हाला वाचून हे केवळ आम्हालाच नाही तर तुम्हाला सुद्धा लागू होत आहे आणि तमाम जनतेला ते कधीही लागू शकतात त्याच्यामध्ये जे म्हंटलेलं आहे बेकायदेशीर कृत्य याचा अर्थ एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने केलेले जे सार्वजनिक सुव्यवस्था शांतता व प्रशांतता यास धोका किंवा संकट निर्माण करते असे किंवा जे सार्वजनिक सुव्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करते किंवा याचा हस्त, हस्तक्षेप करण्याकडे कल आहे असे किंवा वगैरे वगैरे म्हटलेले ह्याच्यात कुठेही दहशतवाद नक्षलवाद हा नक्षल शब्द नाहीये म्हणजे सर्वसामान्य जनतेला सुद्धा कधी कुठेही उचलू शकतात आणि तुरुंगात टाकू शकतात जे आतापर्यंत चाललेले पूर्वी जसं मिसा कायदा होता जसा टाडा कायदा होता तसंच हा आता जनसुरक्षा कायदा आणलेला आहे मला असं वाटतं याचं नाव जनसुरक्षेच्याऐवजी भाजपा सुरक्षा कायदा केला पाहिजे कारण भाजपच्या विरोधात जो बोलेल तो जणू काही देशद्रोही आहे असा त्यांचा तो समज आहे म्हणून आम्ही त्यांना सांगितले की आम्ही याला जरूर समर्थन दिलं असतं किंवा देऊ पण तुम्ही ते त्यातले शब्द जे आहेत त्याच्यात सुधारणा करा त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये देशविघातक कृती करणारे देशद्रोही वगैरे वगैरे जे काय आहेत नक्षलवादी याचा याचा उल्लेख करा आणि परत बिल आणा पण असं जर का मोगम बिल आणलं की ज्याला काय आकार उकार शेंडा बुडका काही नाही की धरण टाक आज आज चाललेलं आहे पूर्वी जसं म्हणत की विसा कायदा होता टाडा कायदा होता टाडाचा पण दुरुपयोग केला गेला, गेला। आणि मग एक तर तू आमच्या पक्षात आहे नाही तर तुला टाडा तु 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 खाली टाकतो तसंच याचा दुरुपयोग होईल आणि याचं स्पष्ट चित्र आज आम्हाला म्हणजे मला तरी सभागृहात दिसलं कारण आमच्याकडनं बोलणारे कोण होते अनिल परब सचिन आई हे शिवसैनिक अभिजित काँग्रेस तिघच जण बोलले पण त्यांच्याकडनं जे जे, जे बोलले त्यांच्याकडनं जे जे बोलले अगदी बिल कोणी मांडलं योगेश कदम मूळचा शिवसैनिक दरेकर त्याच्यानंतर प्रसाद लाड त्याच्यानंतर हेमंत पाटील यांच्यापैकी एक सुद्धा मूळचा भाजपा नव्हता म्हणजे जे कळत न कळत असं मला म्हणावं असं वाटतं की या <laughs> धमका बळी बड़ी पडून तिकडे गेलेत अशा हे बिल आणलं जातंय तर याचा राजकीय दुरुपयोग केला जातोय किंवा जाईल असा आमचा अगदी आक्षेप आहे आमचा समज आहे आणि तो असल्यामुळे जोपर्यंत याच्यामध्ये शब्द येत नाहीत नक्षलवाद किंवा दहशतवाद आता दहशतवादाचा हा केला गेलाच पाहिजे अगदी अं पहिलगाम मध्ये ज्या अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या हा कोणत्या बाजूचा डाव्या विचारसरणीचा दहशतवाद तूलाच विचारसरणीचा पण त्यांना अजूनही पकडलं नाही का कुठे गेले ते जो दहशतवादी असेल किंवा आतंकवादी असेल किंवा नक्षलवादी असेल त्याचा जात पात धर्म विचारसरणी न बघता त्याला शिक्षा केली गेलीच पाहिजे पण या कायद्यानुसार पुतं मर्यादित राहत नाही किंवा त्यांचा कुठे याच्यात उल्लेखच नाही म्हणून आम्ही त्यांना सांगितले की याच्यात सुधारणा करा आणि आम्हाला न विचारता आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो ही एवढी स्पष्ट भूमिका आमची आहे देशामध्ये आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये या राज्यांमध्ये हा कायदा लागू करण्यात आलेला आहे जिथे भाजपची सरकार नाहीये त्यामुळे हा कायद्याला महाविकास आघाडी काय विरोध करतो आम्हाला मी जे काय सांगितलं त्याचा खुलासा याच्यात तरी करावा आणि मग आतापर्यंत ज्या दहशतवाद्यांचा किंवा नक्षलवाद्यांचा सामना शौर्याने अतुल्य शौर्याने पराक्रमाने आपल्या महाराष्ट्र पोलिसांनी केला कदाचित आता सीआरपीएफ आणलेले आहेत आणखीन काही तिथल्या नागरिकांनी केला त्यांनी तो मुकाबला केला आणि आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं ये की येत्या काही दिवसात किंवा काही वर्षात हा नक्षलवाद आपण संपवून टाकू मग कायदा नसताना देखील या लोकांनी तो नक्षलवाद केवळ शौर्याच्या जोरावरती संपवून टाकला किंवा संपवर्यंत आणला अशा वेळेला तो संपत आल्यानंतर कायदा तुम्ही कोणासाठी आणताय मग कायदा कोणासाठी आहे माओवादी माओवादी काय काय माओवादी देशातले जरूर शोधा आमचं त्याला अजिबात हे नाहीये पण त्याचा उल्लेखच नाही याच्यात आएड कुठे आणि माओवादी जर माओवादी हा कुठे जास्त चीनमध्ये आणि चीन अरुणाचल मध्ये घुसतोय लडाख मध्ये घुसतोय त्यांच्याबरोबर काहीच बोलत नाही शब्द कशात थर टाकतायत आणि मी म्हटलेला की भाजप सुरक्षा कायदा आहे जो कोणी भाजप विरुद्ध बोलेल तो देशद्रोही आहे असं जर का वाटत असेल तर ते स्वतः विद्युत मानसिकतेचे नावं जर तुमच्याकडे असतील आणि त्या कृत्य करत असतील असे पुरावे असतील तर तुम्ही त्यांच्यावर बंदी घालू शकता त्यांच्याबद्दल कोणी तुमच्या आड येत नाही पण अशा चौसष्ट संघटनांची नावं जाहीर करा त्यांना आम्हाला सगळ्यांना कळू द्या की कोणासाठी चौसष्ट संघटनांपुरताचा कायदा आहे का कारण तिथे मी म्हटलेले आहे की सार्वजनिक म्हणजे उद्या आता मोर्चा काढला याचा अर्थ काय म्हणजे बेकायदेशीर कृत्य हो? याचा अर्थ एखाद्या हो? सार्वजनिक सुव्यवस्था शांतता व प्रशांतता म्हणजे आता परवा मराठी भाषा समितीने जो मुद्दा घेतला आम्ही त्याच्यात सहभागी झालो कारण मराठीवरती अन्याय झालं तरी हे असले कायदे हे त्यांच्यासाठी केलेत का तुम्ही आमच्यासाठी केलेत का आम्ही उतरलो रस्त्यावर आणि उतरणार मराठीवरती अन्याय झाला तर आम्ही रस्त्यावरती उतरणार आणि तो ते उतरू नये म्हणून तुम्ही कायदा असा आणता असं आमचा समज आहे ज्यावेळी अनेक अनेक विद्यार्थी विद्यार्थी त्यावेळी संघटनांवर तो थेट अटॅक झाला त्याच्यानंतर आता हा कायदा विशेषतः कबील त्याला म्हणजे विद्यार्थी संघटनां काय म्हणणं माझं काय म्हणणं आहे की चौसष्टच्या चौसष्ट संघटनांची नावं जाहीर करावी त्यांनी केलेली पाप जाहीर करावी आणि जर गुन्हेगारी असतील गुन्हेगार असतील तर कारवाई करावी पण तुम्ही ह्याच्यामध्ये मोघम ज्याला परत सांगतो की शेंडा बुडका नसलेलं हे विधेयक आहे त्याला का काही स्पष्टता नाहीये चौकट नाहीये आणि केवळ तुम्ही आम्हाला फसवून जनसुरक्षा म्हणत असाल तर उद्या तुम्ही कोणाला आट टाकाल आणि त्याच्यावरती हो तुम्ही आता हे सगळं चाललेलं आहे म्हणजे काय गडवी डावी म्हणजे काय कडवी डावी म्हणजे काय ऐका ऐका अरे पण विधेयक मी आणलेलं नाहीये हेच तुम्ही जे विचारताय तेच मी विचारतोय त्यांना की कडवी डावी डावी उजवी कडवी उजवी मग मधली डावी मधली उजवी म्हणजे काय नेमकं ते सांगा ना आणि आणि आपल्या संविधानामध्ये त्या प्रस्तावनेत लिहिलेलं आहे की सगळ्यांना समान संधी मग आता गाडगेबाबांची जी दशसूत्री होती ती काय खूक अन्न तहान असेल तर पाणी असेल तर म्हणजे ऐंशी कोटी लोकांना राशन देता है। देता है ना विचारसरणी सबका का सब विकास काय तुम्ही याच्यामध्ये बिलामध्ये तसा स्पष्ट उल्लेख करा आम्ही देतो पाठी पण तुम्ही काही त्याच्यामध्ये नसताना मोगंबी लाना आणि देशप्रेमाचे उमाडे आलेले दाखवा हे देशप्रेम तुमचं खोट आहे

याचाच याचा याचा अर्थ याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं याचाच अर्थ यांच्या पोटात अशा पद्धतीनं हा विचार सगळा संपवण्याचा आहे नक्षल होते का मुंबईत तर नाही डावी विचारसरणीचे लोक कम्युनिस्ट पार्टी आज पण आहे भारतीय कम्युनिस्ट पार्टी आहे मार्क्सिस्ट कम्युनिस्ट पार्टी आहे या सगळ्या लोकशाही मार्गाने लढतात तो परंतु तो भारतीय जनता पार्टीच्या सदस्याने ज्या पद्धतीनं शिवसेना प्रमुखांचं नाव घेतलं याचा आम्ही निषेध केला या विधेयकाला पूर्णपणे विधान परिषदेमध्ये आम्ही विरोध करून विरोध दर्शवून सगळ्यांनी त्याग केलेला आहे वॉकआउट केलेला आहे एवढं तुम्हाला सांगतो आणि आमचं असहमती पत्र पण आम्ही माननीय सभापतींना सादर केलंय आणि आम्ही राज्यपालांकडे सुद्धा या संदर्भात जाणार आहोत काँग्रेस राष्ट्रवादी पूर्ण महाविकास आघाडी यांनी अशा पद्धतीनं हे पत्र सुद्धा दिलं आणि राज्यपालांना सुद्धा आम्ही भेटून विनंती करणार आहोत की या बिलवर तुम्ही सही करू नये थोडक्यामध्ये काय की जरी या बिलाचं नाव त्यांनी जनसुरक्षा असं ठेवलं असलं तरी जनसुरक्षा नाही कोणत्याही जनाला कधी पण केव्हाही कोणत्याही आरोपाखाली हे तुरुंगात टाकू शकतील असं हे भयानक बिल आहे म्हणून जनतेने याच्यापासून सावध राहावं हे तुमच्या सुरक्षेसाठी नाही हे भाजपच्या सुरक्षेसाठी आहे